पैशांचा पाऊस पाडण्याच्या वादातून शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारातील जंगलात वाद झाला. पैशांचा पाऊस पाडण्याचं आमिष दाखवून अघोरी कृत्य करण्याचा प्रकार घडला. यावेळी गोळीबार करण्यात आला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व शिरपूर तालुका पोलिसांनी मध्य प्रदेश राज्यातील चौघांना जेरबंद केलं आहे. अवघ्या काही तासात संशयित गजाआड करण्यात पोलिसांना यश आलं आहे. तर जादूटोणा कायदा कलमान्वये तक्रारदारासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि तीन आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासनेर त्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी दीड लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की दीड लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे दीड लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली. त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण चार आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय पन्नास बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधनं अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. त्यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये दोन राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केले आहे आणि आज चार आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे दोन लोक आहेत, गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चिटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी, स्थानिक पोलीस शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.